बिरबल कंपनीचं हे रोटावेटर आहे, पंजाबची ही कंपनी आहे आणि कुठल्याही जुन्या ट्रॅक्टरला या रोटावेटरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने शेतीची मशागत होती. आपण आता सध्या ज्या जमिनीमध्ये उभे आहोत ही जवळपास 5 ते 6 वर्षापासून पडीक होती आणि या ठिकाणी फक्त या रोटावेटरच्या माध्यमातून इथे मशागत करण्यात आलेली आहे या ठिकाणी. तर आपण आता या संदर्भात अधिक माहिती घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
मी शुभम वाकचौरे पाटील, राहणार तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर इथे मी वास्तविक आहे. मी एक शेतकरी मुलगा आहे. आता हे जे काही आमचे मामा आहेत, तुकाराम मामा म्हणतो आम्ही यांना, हे आमच्या आजोबांच्या काळापासून ट्रॅक्टर चालवतात. म्हणजे जसं आमचा जन्म नाही तेव्हापासून ते या व्यवसायात आहे बरं का. तर
बरं, आता एक सांगा की जुने ट्रॅक्टर आहे आणि हे नवीन आता बिरबल कंपनीचं जे रोटावेटर याला जोडलेलं आहे, काय आहे याचं कॉम्बिनेशन काय आहे?
अगदी बरोबर सर. आता बऱ्याचदा शेतकरी बांधवांचं असं म्हणणं असतं की नवीन ट्रॅक्टर तर चालून जातो, जुन्या ट्रॅक्टरांचं काय? तर जुन्या ट्रॅक्टरवर सुद्धा आपला हा रोटावेटर चालतो, हे आम्हाला आज या ठिकाणी शेतकऱ्यांना दाखवायचं आहे.
बरं,
तर यामध्ये आपण बघू शकतात की हा एक 6 फुटी 42 पाती रोटर आहे. हा 4 शॉकर मागे अटॅच केलेले आहेत आपण, तुम्ही बघू शकतात. आणि एक उत्स्फूर्त क्वालिटी शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी शेतकऱ्या बांधवांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे विक्रीसुद्धा करता?
Yes sir, yes.
बरं
आपण आता सध्या तर म्हणजे मी एक शेतकरी मुलगा आहे, मी एक शून्यातून मी एक रोटावेटर माझ्यासाठी स्वतःसाठी बोलावला.
बरं.
त्यानंतर मी आज रोजी म्हणजे एक 54 रोटर विकले. इथून माझा प्रवास चालू झाला. मी एक ग्रामीण भागात माझा हा व्यवसाय चालू केलेला आहे की जिथे आता समजा हे जवळकडलं आहे, इथे या गावामध्ये लोकसंख्या फार तर फार 3 ते 4 हजार लोकसंख्या आहे या गावामध्ये. मी तालुका लेवलला जाऊन मी हा व्यवसाय करत नाही, मी ग्रामीण भागातच करतोय. मी या कंपनीची पॉलिसी पण आम्हाला आवडली की तुम्ही ग्रामीण भागातून शेतकऱ्यांपासून तुम्ही वरती जा, एक शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळू द्या, असा हा हेतू हे पंजाब कंपनीचे बिरबल कंपनीचे MD जे आहेत तो या ठिकाणी हा अनुभव घेऊन आलेले आहेत आमच्यापर्यंत.
बरं. आता रोटावेटर हे बऱ्याच कंपन्यांचं आपण बघतो, म्हणजे अनेक कंपन्या आहेत, त्या कंपन्यांच्या रोटावेटरमध्ये आणि या रोटावेटरमध्ये काय महत्त्वाचा बदल तुम्हाला जाणवला?
अगदी बरोबर. दुसऱ्यांच्या तुलनेत आम्ही कोणताही रोटर खराब असं म्हणत नाही, बट शेतकऱ्यांना एक म्हणजे आपण म्हणतो की एका पिढीला एकच रोटर पुरला पाहिजे, ही संकल्पना आम्ही घेऊन आलो आहे. तुम्ही बघू शकता हा एक मल्टीस्पीड गिअरबॉक्स आहे. आपल्याकडे आपण महाराष्ट्रात टोटल मल्टीस्पीड गिअरबॉक्स शेतकऱ्यांकडे प्रोव्हाइड करतोय. हा जो मल्टीस्पीड गिअरबॉक्स जो आहे हा आपला 540 RPM असेल, 750 RPM असेल किंवा 1000 RPM असेल, या सगळ्या RPMमध्ये आपण हा फक्त गिअर चेंज करून आपण हा चालवू शकतो. यामध्ये तुम्ही याचे पॅनल्स बघू शकता, शॉकर बघू शकता. शॉकर 4 दिलेले आहेत आपण यामध्ये. तर हे शॉकर 4 देण्याचं कारण असं आहे की मागं बेडची लेवल तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटलं की थोडंसं वाफे सिस्टीम करायची आहे तरी तुम्ही याला करू शकता. बरेच शेतकरी मला विचारतात की याला वाफे होतील का. तुमच्या बऱ्याचशा कंपन्यांचे रोटावेटर येतात. हे पॅनलला वजन काहीच नसतं, म्हणजे याला तर तुमचं दुसरं काही असेंबल करणं पॉसिबल नाही. आमचा पॅनल हा 6 mm मध्ये आहे, 5 mm मध्ये आहे, 6 mm बाउंड्रीला आहे आपला एजेसला. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की क्वालिटी एकदम भक्कम आहे, त्याच्यामुळे आपण हे 4 शॉकर लेवलिंगसाठी वगैरे पण दिलेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा मेन सपोर्ट जो आहे सेंटरचा, तर हा सपोर्ट देण्यामागचं म्हणजे आपण प्लेट प्रोव्हाइड केली. बऱ्याचशा पट्ट्या असतात बाकीच्या कंपन्यांच्या, तर आपण ही प्लेट प्रोव्हाइड केलेली आहे. त्याला एक मिडल सपोर्ट या ठिकाणी आपण इथं दिलेला आहे की एक्स्ट्रा सपोर्ट. ही पण 6 mmची थिकनेस आपली आहे, मध्ये पण 6 mmची थिकनेस आहे की हा एक्स्ट्रा सपोर्ट आहे. म्हणजे तुमचा किती पण मोठा दगड येऊ द्या, कितीही मोठा दणका लागू द्या, त्यांनी कोणत्याही प्रकारचा हॅमरिंग या ठिकाणी बेंड वगैरे होण्याचे चान्सेस फार कमी आहे. मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो सर, आज रोजी आमचे मामा देखील हा रोटर चालवत आहे. बऱ्याचदा शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतं की बुवा ठीक आहे, कडक रान असतं, काळं रान असतं, तर मग हा त्या ठिकाणी चालेल की नाही चालेल, तर हा 100% चालेल. आता हा जो काही ट्रॅक्टर आहे याच्यावर आपण 6 फुटी 42 पाती चालवतोय, अगदी बरोबर आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की नाही आमच्याकडं नाही चालत, तर नाही असं काही नाही. आपण 42 HP पासून तर 48 HP पर्यंत 6 फुटी रोटर चालवतोय आणि एक 30 HP पासून पुढे तर साधारणतः 40 HP पर्यंतच्या सेगमेंटमध्ये आपण 5.5 फुटी 36 ब्लेड रोटर या ठिकाणी चालवत आहोत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची ठरली की मी तुम्हाला ब्लेड दाखवू इच्छितो आणि त्याचा खालचा शाफ्ट दाखवतो. आपले जे ब्लेड जे आहेत सर, हे बोरॉन स्टीलमध्ये आपण बनवलेले आहेत की याची लाईफ जी आहे ही 300 एकर किंवा 300 तास अशी आहे. आणि आपला हा जो मधला शाफ्ट जो आहे हा जो आहे N353 ग्रेडमध्ये, म्हणजे सिमलेस पाईप जो आहे आपला, तो 1 फुटामध्ये 7 किलो वजन गेन करतो. त्याची थिकनेस जी आहे ती 10 mmची आहे सर यामध्ये आपले या पाईपची मधल्या. आणि आपला बऱ्याचदा लोक विचारतात की इथे घास वगैरे अटकतो आपला वरती इथे या पोर्शनमध्ये, तर असा कोणताही एक आपल्याकडे घास अटकण्याचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही. वास्तविकता नांगर मारल्यानंतर बरेचसे लोक रोटर चालवतात की जमीन भुसभुशीत करून प्लांटेशन करावं, पण यामध्ये आपणही सांगतो की ठीक आहे, तुम्हाला चिखलाच्या ह्याच्यात तर रोटर चालत नाही वास्तविकता. म्हणजे लोक म्हणतात की नाही चिखलात रोटर चालवलं, चिखलात रोटर चालवणं ही कन्सेप्ट नाही आहे. हा, तुम्ही जर भाताची शेती करत असाल तर त्यामध्ये तुम्ही चालवू शकता, म्हणजे पूर्ण चिखलात चालवा मग. पण मिडल जो म्हणतो आपण की बाबा चिखलाचा गोळा होतो, कोणताही रोटर असला माणसाला चालता येत नाही, तिथं रोटर काय चालणार आहे? ही संकल्पना पण थोडीशी ग्राह्य धरून चालली पाहिजे. पण एक यामध्ये मी शेतकरी बांधवांना सांगू शकतो, तुमचं किती HPचा ट्रॅक्टर असेल तर भरपूर नामांकित कंपन्या आहेत की जे म्हणतात की 40 HPला तुमचा 5 फुटीच रोटर चालेल की नाही, आम्ही म्हणतो की नाही 6 फुटी पण चालेल, तुम्ही चालवा. RPM तुमचा 1500च असेल, तुमचा ॲव्हरेज देखील वाजेल. लोक म्हणतात की नाही ट्रॅक्टरवर कसा लोड टाकायचा, नाही. हा जो मल्टीस्पीड गिअरबॉक्स जो आहे हा त्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे की त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा ट्रॅक्टरवर लोड नाही आला पाहिजे. तुम्ही साईडचे सपोर्ट वगैरे बघू शकता, तर हा 10 mm सपोर्ट आहे आपला. आणि हे टोटल CNC मशीनवर आपलं कटिंग आहे. हे बेंड्स वगैरे जे आहेत आपले हे पण ॲक्युरेट वेल्ड केलेले आहेत.
म्हणजे यामध्ये शेतकऱ्यांना आपण कोणताही मेंटेनन्सचा पार्ट ठेवलेला नाही आहे. म्हणजे जे काही काम असेल ते आपलं या पद्धतीने आपण महाराष्ट्रात चालवलं आहे. म्हणजे आपले साईडचे जे गिअर आहेत, आपले साईड गिअर बॉक्स जे आहे ते 3.5 लिटरच्या ऑइलमध्ये आपण इमर्स केलेले आहे. ऑइलचा ग्रेड जो आहे तो 140 ग्रेडचं गिअर ऑइल आहे आपला HPCLचं. तर आपलं साईडला गिअर जे आहेत ते 21 36 28चे आपले गिअर आहेत. बाकीच्या कंपन्या सांगतात की आमचे पण 21 36 28चं आहे, पण त्या पद्धतीने परफॉर्मन्स नाही आहे, रोटर उड्या मारतात. आमचे तुकाराम मामा तुम्हाला या बाबतीत थोडंफार काही सांगू शकतील.
तर मित्रांनो, आपण आता या जुन्या ट्रॅक्टरला हे जे रोटरी लावलेलं आहे त्याच्याविषयी आपण अधिक माहिती घेतलेली आहे. तर जुन्या काळी शेती कशी केली जायची हे आपण नेहमी बघत आलेलो आहे. आपल्याला उत्सुकतासुद्धा असते. तर यामध्ये जुन्या आणि नव्याचा सांगड करून अशा पद्धतीने आजची शेती केली जात आहे. आपल्यासोबत जे बाबा आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि त्यांचा अनुभव जाणून घेऊ. काका, तुम्हाला आता हे जे इथे लावलेलं आहे त्याचा कसा अनुभव येतो आहे?
हे लावलेलं याला वजन आहे आणि घोसून चालतो, उड्या मारीत नाही, स्थिर चालतो, एकदम व्यवस्थित चालतो. म्हणजे झटके झुटके काही नाही, काही चढ.
काही अडचण नाही. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता की या ठिकाणी जी जमीन आहे अतिशय कडक जमीन आहे.
बोल ना.
जवळपास 8 वर्षांपासून ही जमीन पडीक होती आणि या रोटावेटरच्या माध्यमातून अतिशय भुसभुशीत ही जमीन झाली आहे. इथे नांगर लावायची गरज नाही. या रोटावेटरच्या माध्यमातून शेतकरी आणि जे काही व्यावसायिक असतील त्यांना अतिशय फायदा होणार आहे. मित्रांनो, या कंपनीचा जो नंबर आहे तो समोर दिलेला आहे, यांचासुद्धा नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या रोटावेटर संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता. जुन्या आणि नव्याची सांगड करून आज शेतीला पुढे नेण्याची गरज आहे. शेतकरी जर जगला तर आपला देश प्रगतिशील होऊ शकतो आणि देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी शेती हा एकमेव मार्ग आहे. तर मित्रांनो, हायटेक शेती करा. जुन्या आणि नव्याची सांगड घालून जर शेती केली, जुन्यांचा अनुभव आपण जर ऐकून शेती केली तर आपण प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकतो. मित्रांनो, याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी समोरच्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.